हॅलो, इन्स्पेक्टर MAHESH जाधव बोलतोय.
विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्यासोबत आहेत MAHESH KOTHARE. MAHESH सर, आत्ता मी जसं ब्रेकला जाण्यापूर्वी उल्लेख केला, छोटा जवानमधून तुम्ही सुरुवात केली बालकलाकार म्हणून <laughs> आणि तो चेहरा आजही लोकांच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये निश्चितपणानं आहे. कसं सुरुवात झाली पण चित्रपटात येणं किंवा चित्रपटात म्हणजे तुमचे वडील नाट्य अभिनेते होते, पण या क्षेत्राकडे मुळात कसे वळाल?
माझे आई वडील दोघंही थिएटर करत होते त्यावेळेला. आणि थिएटर करत असताना माझ्या वडिलांनी एक नाटक प्रोड्यूस केलं होतं, जेथे जातो तेथे.
हम्म अच्छा,
एक ऑफबीट सब्जेक्ट होता तो. ते नाटक खूप गाजलं क्रिटिकली. त्या नाटकाला त्यावेळेला मला आठवतंय ऑल इंडिया रेडिओवरती त्याचा रिव्ह्यू दिला गेला होता.
अरे वा,
इतकं सुंदर. आणि त्याच्यावरती पी एल देशपांडेंनी स्पेसिफिकली त्याच्यावरती व्याख्या दिली होती. He had spoken on that play. त्यांना खूप आवडलेला तो एक प्ले होता.
अच्छा,
<clears throat> तर ह्या नाटकाचा ओपनिंग परफॉर्मन्स करायचा होता.
हम्म हम्म
इन्सिडेंटली दत्ता भट हे व्यक्तिमत्व म्हणजे त्या Datta Bhat became Datta Bhat because of my father.
हां,
Datta भटांना नाशिकवरून माझ्या वडिलांनी आणलं मुंबईत आणि त्यांना हे नाटक लिहायला लावलं. दत्ता भट लिखित आणि दिग्दर्शित ते नाटक आहे आणि त्यातली मेन भूमिका सुद्धा दत्ता भटांनीच केली होती.
बरोबर, अच्छा,
तर दत्ता भट वॉज फुल, म्हणजे त्या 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 नाटकाचे ते मेनच होते कम्प्लीट.
हां,
ते दत्ता भट म्हणाले का आपण पहिल्या प्रयोगाला गजानन जागीरदारांना चीफ गेस्ट म्हणून आणूया.
क्या बात,
<clears throat> तर डॅडी बोलले ठीक आहे आपण त्यांच्याकडे जाऊया. आणि ते दोघं जण त्यांच्याकडे जायला निघाले तेव्हा मी हट्ट धरला, मी पण येतो तुमच्याबरोबर.
हां
आम्ही ते बोलले चल काय नो प्रॉब्लेम, म्हणून मला घेऊन गेले ते. आणि जेव्हा आम्ही त्यांच्या घरी एंटर झालो, शिवाजी पार्कला त्यांचं कॅटल रोडवर त्यांचा तो बंगला होता, तिकडे ते राहत होते.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर,
आणि ते म्हणाले डॅडीना या या. माझ्याकडे पाहिलं, अरे आम्हाला छोटा जवान सापडला.
क्या बात, अरे वा.
<laughs> That is my entry into films.
तुम्ही डायरेक्ट दिग्दर्शनामध्ये सुद्धा उडी घेतली, निर्माता म्हणून तुम्ही आलात. मला वाटतं धूमधडाका हा पहिला चित्रपट सांगता येईल.
दिग्दर्शनाकडे वळायची माझी पहिल्यापासून इच्छा होती. It was my basic target.
अच्छा, हम्म हम्म
आणि ते टार्गेट अचीव्ह करण्यासाठी या सगळ्या वाटा होत्या माझ्या.
अरे धनाजीराव मुर्दाबाद, मालकशाही मुर्दाबाद, धनाजीराव मुर्दाबाद, अरे मालकशाही मुर्दाबाद. धनाजी वाकडे या जरा इकडे, घालू घेरा तुम्हाला. धनाजी वाकडे या जरा इकडे, घालू घेरा तुम्हाला.
राव मुर्दाबाद, मालकशाही मुर्दाबाद.
धूमधडाका बेसिकली हा एक विषय जो आहे तो तो subject basically it was a remake of a Hindi film called Pyaar Kiya Ja.
अच्छा.
प्यार किया जा हा लहानपणी पाहिलेला चित्रपट, मला खूप आवडलेला चित्रपट.
हम्म हम्म
मला असं वाटलं होतं की हा मराठीत खूप छान होऊ शकेल,
बरोबर,
कारण त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स ज्या होत्या त्याच्यामध्ये मेहमूदची कॅरेक्टर खूप फेमस होती.
नक्कीच.
तर मेहमूदची कॅरेक्टरसाठी मला of course I was looking out for a face, पण किशोर कुमारच्या रोलसाठी मला माहिती होतं अशोक सराफ परफेक्ट त्या रोलला फिट आहे.
हम्म
आणि मला हेही ठाऊक होतं की शशी कपूरच्या रोलसाठी Mahesh Kothare is perfect choice.
<laughs> बरोबर.
तर I was working on that concept.
अच्छा.
आणि अचानक एक दिवस त्यावेळेला नेमकं काय झालं, माझे आई वडील I N टीचे आर्टिस्ट आहेत आणि आत्माराम भेंडे, बबन प्रभू हे त्यांचा ग्रुप होता आणि त्यांचं एक फार गाजलेलं नाटक होतं झोपी गेलेला जागा झाला.
अच्छा. बरोबर.
त्या नाटकाचं खूप त्याचे हजारो प्रयोग झाले. आफ्टर बबन प्रभू डाईड ते सगळा ग्रुप एकत्र आला आणि त्यांनी ठरवलं की बबन प्रभूला आपण एक श्रद्धांजली म्हणून हे नाटक पुन्हा स्टेज करूया आणि बबन प्रभूच्या रोलसाठी एक नवीन ऍक्टर आणूया आणि बाकी सगळा तो ओरिजिनल संच ठेवूया.
हां. क्या
आणि त्या संदर्भात त्या लोकांनी एक नवीन ऍक्टर आणला होता बबन प्रभूच्या रोलसाठी, that was Laxmikant Berde.
दोस्ती आपली न्यारी, फिरवू दुनिया सारी, मग तालावरी नाचेल डिंग डोंग डिंग. जिंदगी तुफानी, आड ये कोणी, शिकू धडा त्यांना हे एक दोन तीन. अरे तुझी माझी आ माझी तुझी, तुझी माझी आ माझी तुझी आणि माझी ही दोस्ती तुटायची नाही.
मी लक्षाला पाहिलं तिकडे आणि I was so impressed की मी म्हटलं मला मेहमूदच्या रोलसाठी ऍक्टर सापडला.
क्या
आणि तिकडेच मी त्याला म्हटलं का लक्ष्मीकांत तुला लक्षा बोलूया मला. म्हटलं ठीक आहे लक्षा, मला असं वाटते का मी एक प्रोजेक्ट करतोय, माझी इच्छा आहे करायची, तर तो रोल तू करावास. आणि मी त्याला एक रुपया दिला सायनिंग अमाऊंट, आणि त्याने सुद्धा तितक्याच सिरियसनेस तो एक रुपया घेतला माझ्याकडून, कारण तेव्हा माझ्याकडे कसलाही त्याचा काही पत्ता नव्हता, फायनान्सचा पत्ता नव्हता, स्क्रीन प्ले सुद्धा माझ्याकडे प्रॉपर रेडी नव्हता, सगळं काहीच होतं. I started off as soon as I got Mehmood character, I started working on Dhoom Dhadaka.
बरोबर. सगळा काळ होता.
दोस्ती कधीच तुटली नाही, आमची दोस्ती शेवटपर्यंत होती. खूप वाईट वाटलं त्याचं तो जेव्हा गेला तेव्हा. I felt very bad, lost a good friend, not a friend, was more like my brother.
मित्र.
Laksha माझ्याकडे ना वेगळाच होता, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल त्याचे चित्रपट अनेक आले, पण MAHESH KOTHARE लक्ष्मीकांत बेर्डे हे कॉम्बिनेशन फॅन्टॅस्टिक होता.
बरोबर.
That was explosive chemistry. आणि तो माझ्याकडे वेगळाच परफॉर्मन्स देऊन जायचा आणि तो इतका इन्व्हॉल्ड होता, म्हणजे तो माझ्यासाठी म्हणजे काही करायला तयार असायचा.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
अरे तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
आम्ही गुहेचा सेट लावला होता, तो अख्खा सेट लावला होता, कारण ती तो गुहेत पडतो असा तो सिक्वेन्स होता.
हां, बरोबर.
आणि तो सिक्वेन्स म्हणजे माझ्या डोक्यात पण काय भन्नाट कल्पना असतात काय करायला का, तो ते दार असं आपोआप उघडते आणि तो असा त्या आतमध्ये पडतो आणि त्याच्यातून पाणी वाहत असते आणि त्या पाण्यावरून तो असा सरकत घसरगुंडीसारखा असा खाली पडतो आणि खूप वेळ ते सगळा तो तो सिक्वेन्स मला ट्रीट करायचा होता. तर आम्ही तो सेट लावला होता, घसरगुंडीसाठी सगळं ते तयारी केली होती, त्याच्यातून पाणी. लक्ष्मीकांत बेर्डे असा वरती बसला तिकडून आणि काय केलं, तो स्लिपच होईना, तो सरकतच नाही पुढे.
अरे बाप.
म्हणजे मला कळेल असं का, त्याची पॅन्ट होती ते फार रफ होती, त्यामुळे त्याला ते फ्रिक्शनमुळे त्याला ते स्लायडिंग होत नव्हतं.
हां, सरकताय.
तर मला कळेल ना, आता एवढा सेट लावलाय आपण, सगळी तयारी आहे आणि what to do. त्याने मला एक आयडिया दिली, म्हणजे एक आयडिया करूया, तू साबू आणूया, साबू आणून माझ्या पाठी लावूया आपण आणि मग फर्स्ट क्लास होईल. म्हणजे व्हेरी गुड आयडिया आहे. फक्त लगेच साबू मागवला, त्याच्या कुल्याला साबू चोळला आणि तो बसला त्याच्यावरती. आणि तो जो सुटला ना साबू त्या साबणामुळे, तो जो इतका गेला फास्ट, तर तो तिथून जो सापकन आला, तर आमची तयारी नव्हती, लाईट बीट घेऊन सगळं का. He was ready to do anything for me.
Hello, inspector Mahesh Jadhav बोलतोय.